कोकणातून आणि मुंबईतून आलेल्या माझ्या जिजाऊंच्या लेकींचं आणि शिवरायांच्या मावळ्यांचं गडावर स्वागत आहे. मी थोडा नवीन आहे, सांभाळून घ्या. इतिहासाचा थोडा अनुभव कमी आहे, घ्याल ना सांभाळून?
हो.
सातारच्या सज्जनगड पासून शिवतीर्थ रायगडच्या काळ नदीपर्यंत आणि कोकणातल्या खेड पासून पुण्या बसल्या बोहोर पर्यंत जावळीचं खोर. जावळी कुणाची? जावळी तुमची, जावळी आमची, जावळी ह्या जिजाऊंची, जावळी शिवबांची, जावळी बहुजन मावळ्यांची. मावळा म्हणजे जात धर्म नाही. मावळी, गवळी, धनगर, माळी, महार, मराठा, मुस्लिम, कोळी, लोहार, सुतार, कुंभार, बेलदार, वाणी, शिंपी, न्हावी, तेली, माळी, साळी, वंजारी, भंडारी. म्हणून आपल्या कोकणामध्ये बघा जत्रा यात्रा काय असेल तेव्हा 12 बोलोद्दारांचे मान काढतात बघा. आजही आपल्याकडे मान काढले जातात ना, 12 बोलोद्दार, 18 पगड जाती. ह्या सगळ्या जाती जेव्हा एक होतात तेव्हा राजे त्या जातीला अभिमान नाव देतात मावळा. मावळा म्हणजे मिळवला, स्वराज्य म्हणजे सर्वांचं राज्य, बहुजनांचं राज्य, स्वराज्य. मग शिवरायांनी जावळी घ्यायचं कारण काय? तर मुंबई बंदर ते कणकवली बंदर. मुंबईला जुन्या भाषेत आपण बंदर म्हणतो, आजही कणकवली जुन्या भाषेत बंदर म्हणतात. मुंबई बंदर, इकडे मुंबई आली, इकडे कणकवली आली. मुंबई बंदर ते कणकवली बंदर मध्ये तुळजा भवानी कुठेच नाहीये. आपण नेहमी घोषणा देतो तुम्ही आम्ही सगळे की जय भवानी जय शिवराय. जय भवानी जय शिवाजी नाही म्हणायचं, शिवराय म्हणू आपण. मग जय भवानी जय शिवराय म्हणतो, मग भवानीला जायचं कुठे? तुळजापूरला. आपल्याला कोकणातल्या लोकांना तुळजापूर लांब पडायचं, जायचा त्रास नाही, जायचा त्रास झाला चालेल, आमच्या हल्ले व्हायचे, माता भगिनी लुटल्या जायच्या. म्हणून शिवरायांनी जावळीच्या मोऱ्यांना समजवलं, तुम्ही आम्ही एक आहोत, एक बनू, स्वराज्याचा भगवा झेंडा चारी शाहीवर फडकू. भगवा कुणाचा? भगवा तुमचा, भगवा आमचा, भगवा स्वराज्याचा, भगवा शिवबांचा, भगवा वार करायचा. ज्याच्या घरावर भगव्याची छाया तर शिवरायची माया. दादा कुठल्याही पक्षात राहा पण घरावर भगवा झेंडा असावा, कारण पंढरीचा वारकरी पंढरपूरला जातो, खांद्यावर भगवा झेंडा आहे. माझा आगरी बांधव, कोळी बांधव समुद्रात बोटी घेऊन जातो मासेमारीला, तेव्हाही भगवा झेंडा असतो. तुम्ही आम्ही गावामध्ये धार्मिक कार्यक्रम करता, जत्रा यात्रा पारायण सप्ते, झेंडे कुठला होता? भगवा लावता. कारण 6 जून 1655 ला राजांनी जावळी घेतली. 2 वर्ष एक दिवसात हा छोटासा किल्ला बांधला. जास्त मोठा नाही, फक्त 52 एकर आहे. 52 एकर किल्ला 2 वर्ष एक दिवसात बांधला. आपण कोकणात राहता, तुम्ही सिंधुदुर्ग किल्ला पाहिला असाल, तो राजांनी 3.5 वर्षात बांधला. आता तुम्ही किती किल्ले पाहिले सगळ्यांनी ते काही मला माहित नाही. मी तुमच्यापेक्षा दादा 5-10 किल्ले कमी पाहिले असतील. माझे काही तुमचे एवढे किल्ले पाहून झाले नाहीत, माझे फक्त 75 किल्ले पाहून झालेत. म्हणून तुम्ही माझ्यापेक्षा जास्त पहा. म्हणून आमच्या भगिनींना सांगतो, दादांकडे हट्ट करा, बड्डेला गिफ्ट मागू नका, कपडे मागू नका, दागिने नका, बड्डेला मला एक किल्ला दाखवा एवढंच मागा, कारण उद्याच्या जिजाऊ आपण आहात, आपल्या उद्या जिजाऊ बनायचे आहेत. मग शिवरायांनी 2 वर्ष एक दिवसात किल्ला बांधला.
विजापूरची राणी घाबरली, त्यांचं नाव बडी बेगम. बडी बेगम म्हणते, आज आमच्याकडे पैसे, माणसं, हत्ती सगळे, पण काल परवा स्वराज्याला सुरुवात करणाऱ्या राजा शिवरायांकडे काय होतं दादा? पैसे, माणसं, हत्ती काहीच नव्हतं. सगळ्यात प्रथम होता तो राजांकडे हा माता भगिनींचा आशीर्वाद होता. तुमच्यासारख्या मावळ्यांची जिद्द होती. मावळे म्हटलं चालेल ना? हो. कारण तुमच्यासारख्या मावळ्यांची जिद्द होती, मनगडा जोर होता आणि शून्यातून विश्व निर्माण करणारे जगातले एकमेव राजे शिवराय होते. शिवराय नंतर राजे संभाजी होते. मग बडी बेगम खवळली, हातातल्या बांगड्या काढल्या, तबकात फेकल्या. एक तर बांगड्या भरा, नाही तर शिवरायांना मारा. म्हणजे विजापूर दरबारावर केवढं संकट. बांगड्या भरायच्या नामर्द, शिवरायांना पकडायचं जीवाला मुखाय लागतंय. तेव्हा एका कोपऱ्यामध्ये उभा असणारा Afzalkhan तयार झाला. हा Afzalkhan उंचीला 7.25 फूट होता. आपल्याकडे पाहिलं तर आपल्याकडे 5.5 5.25 फुटापर्यंत, 5-6 फुटापर्यंतच माणसं भेटतात. आपल्याकडे एवढ्या हायटेड मावळ्यांमध्ये कोणीच नव्हतं. मग Afzalkhan उंचीला 7.25 फूट होता. जेवायला बसला, बोकड खायचा. इथे तर मला छोटासा शिवबाचा मावळे दिसताय, छोटीशी जिजाऊची लेक दिसते, पण नाश्त्याला वडापाव संपत नाही. Afzalkhan तर बोकड खायचा. एवढी जाड पहार असायची. ती पहार आता मी तुम्हाला भवानी मंदिरात दाखवणार आहे. तिला तो सहज गाठ मारायचा. वाकवणं वेगळं आणि सहज गाठ मारणं अवघड असतं. मी Afzalkhan पहारेला गाठ मारायचा, तांब्याचा कालोरा बनवायचा. खानाचं कुटुंब होतं, हे सगळ्यात छोटं होतं. बिचारा खूप लकी होता, कारण 64 बायकांचा धनी होता. म्हणजे किती छोटं कुटुंब होतं ना, आणि 43 मुलांचा बाप होता. म्हणजे बाप रे बाप, काय लकी बाप होता. ज्यावेळेला खान निघाला, कसा आला, कुठे आला, सविस्तर माहिती आपण पुढे जाऊन घेणार आहोत. आता आपली सुरुवात झाली माहितीला. शिवकालीन राजमार्ग बघायचंय, Afzalkhan थडग बघायचे, दर्गा नाही थडग, तेही दाखवणार आहे तुम्हाला. वरती माहिती घेत घेत तुमच्या टायमिंग मध्ये चालणार आहोत. मी थोडा नवीन काम करतोय, सांभाळून घ्या, जास्तही नवीन नाही, फक्त 35 वर्ष काम करतोय. चला, गडाच्या पायथ्याशी आलेला आहे. शिवाजी राजे अफजल खानच्या भेटीला ह्या पायवाटेने गेले. राजांच्या हा टार रोड नव्हता. राजांच्या हा टार रोड असता तर Afzalkhan बुलेटवर बसून इथे आला असता. राजे भेटीला जाताना इथे गुफेत 40 माणसं लपवली. गडाचा दरवाजा दिसत नाही. त्याची माहिती आपण पहिली पायरीला नमस्कार करू, ते सावलीमध्ये बसून माहिती घेऊया. इकडे मकरंदगड उंच, तो आता काय क्लिअर दिसत नाही, वर गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो. पहिल्या पायरीला नमस्कार का करायचा? तुम्ही जो नमस्कार करता का नाही, तो तुम्ही तुमच्या आई बाबांना करता, तुम्ही तुमच्या गुरुजनांना करता आणि आपल्या कुलदैवत तुळजाभवानी नमस्कार करून आपण ते जाऊन माहिती घेऊया, सविस्तर माहिती घेऊया. इथे जरा लाईन आहे ना, मुंबई बंदर ते कणकवली बंदर मध्ये तुळजा भवानी कुठेच नाहीये. मग जावळी घेतली, 2 वर्ष 1 दिवसात किल्ला बांधला आणि विजापूरची राणी घाबरली. मग काय सांगितलं, बडी बेगम, कारण आपल्या काळात चारीशाही शिकवलेत, निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, मोगलशाही. आजच्या पिढीला ह्या चारीशाही शिकवत नाहीत. का शिकवत नाहीत ते माहित नाही आपल्याला. मग शिवराणी चारी, मग चारीशाही घाबरल्या आणि चारीशाहीमध्ये महत्वाची होती ती विजापूरची राणी बडी बेगम. बडी बेगम म्हणते आमच्याकडे पैसे, माणसं, हत्ती सगळे, पण काल परवा स्वराज्याला सुरुवात करणाऱ्या राजा शिवरायांकडे काय होतं? पैसे, माणसं, हत्ती काहीच नव्हतं. मग आमच्या माता भगिनींचा आशीर्वाद, मावळ्यांची जिद्द, मनगडा जोर, शून्यातून विश्व निर्माण करणारे जगातले एकमेव राजे शिवराय होते. शिवराय होते. शिवरायानंतर राजे, शिवरायानंतर म्हणजे संभाजी होते. बडी बेगम खवळली, हातातल्या बांगड्या काढल्या, टपकात फेकल्या. एक तर बांगड्या भरा, नाही तर शिवरायांना मारा. म्हणजे विजापूर दरबारावर केवढं मोठं संकट, बांगड्या भरायच्या नामर्द, शिवरायांना पकडायचं जीवाला मुखाय लागतंय. तेव्हा एका कोपऱ्यामध्ये भटारखान्यातल्या एका भटारणीचा मुलगा उभा राहिला, त्याचं नाव होतं Afzalkhan. Afzalkhan कुठल्या सरदाराचा मुलगा नव्हता, Afzalkhan एका भटारखान्यातल्या एका भटारणीचा मुलगा होता. ज्यावेळेला खान निघाला, उद्गार काढले, शिवा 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 पहाड का चिवा, अर्थात शिवाजी डोंगरातले उंदीरे. तर शिवा पहाड का चिवा उद्गार काढले, शुभवळ पाहणारी खान निघाला. धर्मगुरु काजीकडे, काजी सांगतात तुम्ही शिवाजींचा नाद सोडा, शिवाजींना मारणं सोपं नाही. कारण शिवरायांचे अंगरक्षक मुसलमान. आपण जर पाहिलं तर शिवरायांकडे अनेक सरदार मुसलमान. पण अफजल खानने ऐकलं, अफजल खानने त्या काजीला खलास केला, स्वतःच्या 60 बायकांची कत्तल केले. कुठे केले मी स्वतः पाहून आलोय, तुम्ही पाहायला जा, तुम्ही पाहायला जा. विजापूर डॉक्टर काय जय भवानी. तर तुम्ही पाहायला जा, विजापूर गाणगापूर रोडला अफजलपूर गाव आहे. त्या अफजलपूर गावामध्ये अफजल खानने आपल्या 60 बायकांची कत्तल केली. 3 बायका माहेरी गेल्या मारल्या आणि एक महालामध्ये मारली. आणि खान निघाला. निघताना त्याला जवळपास 2 महिने गेले. आपण धरूया मग शिवरायांना माराय Afzalkhan निघालाय, बरेच दिवस गेले का तो मनात आलं की लगेच निघाला नाही. दारुगोळा, हत्ती, तोफा, फौज फाटा, सरदार, खाद्य सगळं त्याला घ्यायला लागणार. मग त्याला वेळ गेला. आणि त्या ज्यामध्ये शिवरायांचे गुप्तहेर अफजल खानच्या फौजेत होते. अफजल खानची माहिती घेताय, खान जेवतो किती, म्हणजे त्याला जेवायला घालायचं नाही. खानाची मिठी किती, त्या मिठीतून सहज निघता आलं पाहिजे. खानाची हाईट केवढी, हाईट प्रमाणे शामियाना बनवायचा. हा कसा खान उभा राहणार आहे तिकडे शामियाना खाली करायचा आणि जिकडून शिवराय आत घुसतात तिकडे उंच करायचा. असा का बनवायचा? तुम्ही जुन्या तलवारी बघा, जुन्या तलवारीला मागे एक टोक असतं, त्याला एक नख म्हणतात. आपल्या कोकणामध्ये बरेच लोकांच्या घरी जुन्या तलवारी आहेत, काहींच्या देवाऱ्यात असतील, काहींच्या घरामध्ये माळ्यावर टाकतात.
तलवारी, ह्या जुन्या तलवारी आपल्याकडे कोकणात बरेच लोकांकडे. आपल्या ह्या तलवारी कधी बघायला मिळतात? एक तर कधी चोरावडा सुटला मागच्या वेळेला बघा, तेव्हा घरातच प्रत्येक जण तलवारी घेऊन गेले होते बाहेर, किंवा त्याच्यानंतर पोरगं प्यायला लागलं की दारूच्या बाटल्या घेऊन बापावर तलवार घेऊन जातं तेव्हा, किंवा लग्नांमध्ये लिंबू झाल्या तलवार मिळते बघायला. मग तलवार तुम्ही काढायला गेला की अशी काढता, असं म्हणता म्यान तुम्ही पकडा, तलवार मी पकडतो, असं जमणार आहे का? खान तलवार काढायला गेला की त्याचा हात वरती कनातीत अडकला पाहिजे. शिवराय हावभाव होऊन तलवार चालू शकतात. खानाचा अंगर काय, त्या पद्धतीने वाघ नख बनवायची, वाघ नख बनवून दिली. त्यांचं नाव रुस्तुमी जमाल. Afzalkhan निघाला, हत्ती घेतले, तोफा घेतल्या, Afzalkhan फौज फाटा घेतला आणि विजापूरून निघताना थेट गेला तोरवीमध्ये नरसिंहाचं मंदिर तोडलं. तिथून तो गेला तुळजा भवानीच्या मंदिरात. मी अफजल खानने ऐकलं जय भवानी जय भवानी, आरती चालू असणार म्हणून अफजल खानने ऐकलं. शिवरायांची ताकद ही भवानीमध्ये, मग भवानी उद्ध्वस्त करा ना म्हणून अफजल खानने तुळजा भवानीला जात्यामध्ये घातलं, भरडलं, तिचे राही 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 तुकडे केले, त्यावरती गायीच्या रक्ताचा अभिषेक घातला. तिथून तो निघाला थेट तुळजापूरला. तुळजापूर, पंढरपूर, शिखर शिंगणापूर, दहिवडी, खटाव, मानमार्गे खान वाईला आला. खान वाईला आला तेव्हा राजे राजगडला होते. राजे राजगडला असताना अफजल खानचं लक्ष कुठे जाणार? राजगडला. राजगडला Afzalkhan काय घेणार? राहिरेश्वर, रोहिडेश्वर, केंदळगड, तोरणा, पुरंदर, सुपखोर, भोरखोर, जावळीखोर, हिरडोसखोर, वाईखोर आणि राजगड. म्हणजे Afzalkhan केवढा परिसर जिंकणार म्हणून राजाने राजगड सोडला. राजे गडावर आले. खान कुणाचं ऐकतोय शोधा, त्याचं नाव आहे कृष्णाजी विठ्ठलपंत कुलकर्णी. कृष्णाजी भास्कर नव्हे. आपल्या काळात म्हणजे आमच्या काळात, आता माझं 54 वय म्हणजे तुमच्या काळात ती गोष्ट नसेल, कविता नसेल तुम्हाला, पण माझ्या काळात आम्हाला एक कविता होती, वेढात वीर दौडले एक सात, प्रतापराव गुजरांची.
गुजर.
तुम्हाला होती ना, आमच्या म्हणजे बऱ्याचशा वर्षापर्यंत होती, पण आजच्या नवीन पिढीला नाही येते. वेढात वीर दौडले एक सात, ते प्रतापराव गुजरांची कविता होती. मग Afzalkhan बेटा प्रतापराव गुजरांमध्ये होते ते कृष्णाजी भास्कर, अफजल खानकडे होते ते कृष्णाजी विठ्ठलपंत कुलकर्णी. कुलकर्णी लपवलं आणि कृष्णाजी भास्कर पुढे काढले. मग कुलकर्णी सांगितलं, आम्ही खूप घाबरलोय, इतके घाबरलोय, इतके घाबरलोय, कुठल्याही क्षणी आम्ही तुम्हाला शरण येऊ. शरण आले की सगळं खानाला मिळणार आहे, तुम्हाला काय मिळणार आहे? चला 2-4 किल्ले आम्ही तुम्हाला देतो, खानाला गडाच्या पायथ्याशी घेऊन या. आता खान वाईतून या निघाला. दादा वाई पाचगणी आजही घाट चालू आहे बघा, त्याचं नाव आहे पसरणीचा घाट. म्हणजे अफजल खानची फौज गनिमी काव्याने पसरवले म्हणून त्या घाटाचं नाव पडलंय पसरणीचा घाट. महाबळेश्वरात तुम्ही आलात, बोटरवाडी, गुताड, कोटेश्वर मंदिर, मॅप्रो गार्डन मध्ये खान महाबळेश्वर आला. मॅप्रो मध्ये काय स्ट्रॉबेरी खरेदी करायला गेला होता. मी लोकांना विनंती करतो, तुम्हाला स्ट्रॉबेरी घ्यायची असेल तर मॅप्रो मध्ये न घेता रस्त्याला बसलेले गरीब माझे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांकडे घ्या. त्या शेतकऱ्यांच्या तुम्ही मुली आहात, त्या शेतकऱ्यांच्या आपण मुलं आहोत, आपण आपला शेतकरी वाचवला पाहिजे. तुम्हाला शेतकऱ्याकडे आंबट लागतो, तो बिचारा शेतातनं तोडतोय आणि तुम्हाला देतोय. मॅप्रोवाला 2 दिवस अगोदर घेतोय, पाणी मारून मारून पिकवतोय, घरी जाईपर्यंत पाणी नाही.
मॅप्रोवाल्याचं माझं काय भांडण नाही का, त्या बांधाला बांध नाही, पण माझा शेतकरी वाचवला पाहिजे. तर शेतकऱ्याला स्वाधीन द्या. Afzalkhan महाबळेश्वर आला, महाबळेश्वर खान खाली उतरला, तो पार गावाला उतरला, कोयनेच्या काठावर, जावळीच्या ओठावर आणि पार गावाच्या टोकावर. ही तारीख आहे 1 नोव्हेंबर. आता खान पारला आल्यानंतर शिवरायांनी जो ब्रिज बांधला होता तो ब्रिज आजही बघायला आहे. मध्ये बघा युट्यूबला, माझ्या मगाशी सांगितलं मी इंस्टाग्रामला 27 क्लिप आहेत माझ्या गनिमी काव्यावरती, 27 क्लिप आहेत. त्यामध्ये शिवरायांचा गनिमी कावा काय होता तो राजा शिवछत्रपती सिरियलला आपण माहिती नाही. आता इथून गेले काकू वगैरे म्हणतो ना, जाणता राजाचे सगळे ते कलाकार आहेत. बाबासाहेब कुरुंदकर जाणता राजा ना, त्याचे हे सगळे कलाकार जे आता गेले जवळपास 30 वर्ष ती गडा, 30 ते 40 वर्ष त्याची गडाव आहे. डॉक्टर तर मला वाटतं 50 वर्षांनी गडावच होता. दरवेळेला त्यांचा गड म्हणजे प्रसिद्ध असतो, मग दर्शनाला येतात. मग त्या इंस्टाग्राम शिवरायांनी बांधला 3 नोव्हेंबरला 50, 4 नोव्हेंबरला 50, 700 माणसं, जवळपास 200 माणसं भेटली. बघा आमच्या जंगलामध्ये एक किडा आहे, तुम्हाला माहिती असेल त्याचं नाव कानीट म्हणतात, काही ठिकाणी जळू म्हणतात. जे आपल्या अंगावर बसलं की रक्त खेचून घेतो, त्याला तंबाखू लावल्याशिवाय तो जळू पडत नाही. तर Afzalkhan आल्यानंतर आपण 2 टिपाडं जळू जमून ठेवली. आमच्या डॉक्टर मित्रांकडे एवढ्या डबीत 50-60 असतात. मग हे 2 टिपाडं म्हणजे काय मोजले असतील का? खानाच्या फौजेला जळू हा प्रकार माहीत नाही. आलं फौज के ओतलं जळू, आलं फौज के ओतलं जळू. आता त्या जळूने अफजल खानचा अर्ध निम्म फौज रक्त वाहून गेलं. लागले ओरडायला, हे काय किडा आहे, शिवाजी का का के सैतान आ गए. Afzalkhan मग निरोप पाठवला, घोड्यावर ये, मेन्यात ये, पालखीत ये, तुझे 10 अंगरक्षक, माझे 10 अंगरक्षक, खानाचे अंगरक्षक आहे सय्यद बंडा, बडा सय्यद, खानाचा चुलत भाऊ कृष्णाजी विठ्ठलपंत कुलकर्णी, बंबाजी भोसले, शिवरायांचे अंगरक्षक आहे जीवा महाले सपकाळ, न्हावी समाजातले संभाजी सावजी कोटाळकर, तानाजी येसाजी बाजी शिवराय भेटीला गेले. जाताना जी गुफा दाखवली, तिथे लाईट असल्यामुळे आपण इकडे आलो. ती गुफेत शिवरायांनी 40 माणसं लपवली, कारण खान भेटण्याआधी गडावरी गडावर पटका करून 40 लोकांनी अडवायचं. राजे भेटीला गेले, काही अंतरावर थांबले. खानाने शिवबाना पाहिलं, शिवबाने खाना पाहिलं, या राजे भेटला आम्हाला. शिवरायांनी आपली तलवार काढली, गोपीनाथ पंताकडे दिली, कृष्णाजी कुलकर्णीकडे दिली. कारण खानाच्या तलवारीचं वजन 140 किलो आहे, शिवबांच्या 2.75 किलो, म्हणजे तलवार युद्ध होऊ शकत नव्हतं. खाना बसून तलवार बाजूला काढली, राजाने खानाला पाहिलं, खानाने शिवबाना पाहिलं, या राजे भेटला आम्हाला. डाव्या बगलेत दाबलं, वरून कठाराचा वार केला, पहिला वार, दुसरा वार, तिसरा वार, अंगरखा फाटला, चिलखदा वार चालू लागला, कर कर आवाज होता. राजाने बीच वाघ खुपसला आणि वाघ नख्याने अफजल खानचा पोटला फाडला. Afzalkhan ओरडू लागला, जगा जगा जगा. म्हणून आनंद गाईड म्हणतो, फिक्र ना कर नादा, ये तो शिवा का अखाड़ा है, उसने एक ही दम में अफजल को उखाड़ा है.
Afzalkhan पळून चालला होता. संभाजी कावजी कोंडाळकरांनी पाहिलं, 12 भोई, अफजल खानच्या 12 भोईंचे पाय तोडले, मुंडकं छाटलं, हर हर महादेव गर्जना करत गडाव घेऊन आले. सय्यद बंडा शिवराय दान पट्टा फिरवणार, जीवा महाल्यानी उंच उडी मारली, सय्यद बंडाला उभा चिरला, महंदडी होते जीवा म्हणून वाचले शिवा. कृष्णाजी कुलकर्णी 3 वार केले, शिवरायांनी वार चुकवले, कुलकर्णींनी ऐकलं नाही, वार झाला, कपाळात तलवार घासली गेली, कुलकर्णी मारला गेला. अफजलखान थडग शिवरायांनी बांधलं, तर मरेपर्यंत शत्रुत्व, मेल्यानंतर शत्रुत्व नाही. पण मधल्या काळामध्ये बोर्ड लागला, शहीद अफजलखान मजार. अफजल खानचा उरूस केला जायचा, लोक नवस करू लागले. अनेक वर्ष आम्ही आंदोलन केली, मी स्वतः त्यातला कार्यकर्ता आहे, अनेक वर्ष आंदोलन केली. अफजल खानला आपण एसीतनं बाहेर काढला आणि डायरेक्ट आता नॉन एसी मध्ये आणून टाकला. अतिक्रमण हटवलं ना. त्याच्या आधी तुम्ही कधी आला असाल तिथे अतिक्रमण होतं बघा. लोक नवस करायचे, मुलगा होऊ दे, नोकरी लागू दे, विद्यार्थी म्हणायचे आम्हाला पास होऊ दे. म्हणजे अफजलखान काय 33 कोटी देव कमी पडले का तो अफजलखान देव बनवायला? गडाचा दरवाजा दिसतोय का पहा, दरवाजा दिसत नाही. दरवाजा तोडायला शत्रूंनी तोफेचा मारा केला. तोफेचा मारा असा टन करून जात नाही, सरळ भिंतीवर आदळतो. दादा माझ्या वाचनुसार, ताई माझ्या वाचनुसार, मी काय तुमच्या एवढं वाचलं नाही, तुम्ही खूप मोठी मोठी पुस्तकं वाचले, पण मी छोट्या छोट्या बखरी, सभासद, शेकावली, कृष्णा अर्जुन केळुसकर, शिवभारत असं मी छोटं छोटं वाचलंय. माझ्या वाचनुसार राजांच्या लढाई अमावास्याला आहेत. अमावास्या म्हटलं तुम्ही आम्ही अशुभ मानता. आपल्या लहानपणी आपण बाहेरून आलो की आई आजी बाहेर थांबवायची, संध्याकाळी थांब बाहेर, घरात जायची, परत तुकडा आणायची, आपल्या ओवळायची, फेकून द्यायची. हे आपल्या लहानपणी केलंय. तुम्ही ह्यांच्या लहानपणी करत नाही, तर आपल्या लहानपणी का केलं? ते भूतांना घाबरले. यांच्या लहानपणी करत नाही, हीच भूत त्रास देतात. हिंदू धर्मात पहिलं काम अमावस्याला पितृपक्ष अमावस्या, मेलेल्या पूर्वजांना आपण जेवाय बोलवतो, पण बऱ्याचशा भाज्या बनवतो. आमच्या कोकणात तर गावचे गाव जेवायला असतात आणि मग द्रोण ठेवायचा, त्यात 5-25 भाज्या ठेवायच्या आणि काव काव करून त्याला बोलवायचं. तो काही जेवायला येत नाही. अहो जिवंतपणी जेवायला घाला, जास्त वर्ष म्हातारा म्हातारी जगेल. 5-25 भाज्या रोज वेगवेगळी घाला, जास्त जगेल. पण कावळा कधी जेवायला येत नाही. त्यानंतर पाडव्या सण अमावस्या, तुम्ही सोनं पुजता, लक्ष्मीपूजन अमावस्या, पैसे पुजता अमावस्या, त्यानंतर पोळ्या सण अमावस्या, जेजुरीच्या खंडोबांची सोमती अमावस्या, दीप अमावस्या, आणि आमचे मित्र वाट बघतात ती गटारी अमावस्या आहे. खरं ती दीप अमावस्या आहे. राजांनी गड किल्ले घेतले ते सुद्धा अमावस्याला घेतले, कारण हिंदीमध्ये भूताला सैतान म्हणतात, मराठीमध्ये भूत म्हणतात.
गडाला परिक्रमा करता येते.
म्हणजे भूत म्हणजे सैतान.
या गडाला 4 तासामध्ये परिक्रमा होते.
राजे जेव्हा आग्र्याला गेले होते तेव्हा ते भासवलंय, राजे सैतान आहेत, इथे दिसतात, पुढे दिसतात, मागे दिसतात, गायब होतात.
आणि आम्ही लॉकडाऊनलाच परिक्रमा केली होती.
सैतान हा आपला किताब दिला होता. बघा, आपण पौर्णिमा जास्त मोठ्या कार्यक्रम करत नाही. पहिली करतात म्हणजे पौर्णिमा, वटपौर्णिमा, त्रिपोरी, नारळी पौर्णिमा, ह्या दोन तीनच पौर्णिमा आहेत. पण अमावस्या शुभ आहे. म्हणून इथून पुढे आज बसून तुम्ही सगळ्या जिजाऊंच्या लेकी झालात, आज बसून तुम्ही शिवरायाचे मावळे झालात. अमावस्याला अशुभ मानू नका. राजांच्या लढाईच अमावस्याला असायच्या. मग आपण का घाबरताय? आपण अंधश्रद्धेच्या विरोधात वागू. तुम्ही जो पहिल्या पायरीला नमस्कार केलात तो तुम्ही तुमच्या आई बाबांना केलात, तुम्ही तुमच्या गुरुजनांना आणि आदिशक्ती आदिमाई तुळजा भवानी नमस्कार करून आपण गडावर निघालो. मी दरवेळेला करतो, मी येणाऱ्या माझ्या शिवभक्तांना नेहमी सांगतो नमस्कार करा. इथून यावेळेला पुढच्या वेळेला तुम्ही गाईड घ्याल नाही घ्याल तरी तुम्ही आलात तरी आपण तोच ठेवायचं. गड किल्ल्यावर जाता आपण नमस्कार करतो. बाकी काय केलं सांगितलंय का? आता इथली माहिती संपले, दरवाजाच्या बाहेर चला, तिथे माहिती घेऊ. ही माहिती आपण सगळी तिथे घेणार होतो, पण उन्हामुळे इकडे आलो.